प्रश्न तुमचे, उत्तर आमचे. अचूक, निर्भीड आणि सडेतोड. लोकशाहीचा खरा मंत्र म्हणजेच न्यूज लोकतंत्र.
येवले शहरातील प्रभाग क्रमांक दहा मधील राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे उमेदवार पारुल यती गुजराती यांच्या प्रचारार्थ शहरातील टिळक मैदान येथे यांच्या शेफालीताई भुजबळ यांच्या प्रमुख उपस्थितीत चौक सभा घेण्यात आली. शहराच्या विकासासाठी आणि प्रभागाच्या विकासासाठी आपण सर्व मतदारांनी पारुल गुजराती यांच्या पाठीशी खंबीरपणे उभे राहावे, अशी साद यावेळी शेफाली भुजबळ यांनी उपस्थित जनसमुदायाला व्यासपीठावरून बोलताना घातली. पारुल गुजराती या युवा असून शिक्षित आहेत. त्यांच्याकडे काम करण्याची जिद्द, चिकाटी आणि तळमळ आहे. त्यामुळे भविष्यात प्रभागात त्यांच्याकडून चांगली कामे होतील, अशी ग्वाही यावेळी शेफाली भुजबळ यांनी दिली. नामदार छगन भुजबळ यांनी केवळ शहर नव्हे तर संपूर्ण मतदारसंघात भरीव अशी कामे केली आहेत. पुढेही भुजबळरूपी विकासगंगा अशीच वाहत राहील असा विश्वास देऊन आपण भरभरून राष्ट्रवादीच्या झोळीत मते टाकावी आणि उमेदवारांना निवडून द्यावे, असे आवाहन करण्यात आले. विशेष म्हणजे महिलांची संख्या लक्षणीय होती. याप्रसंगी व्यासपीठावर अनेक मान्यवर उपस्थित होते. तर झालेल्या चौकसभेला मोठ्या प्रमाणावर समाजबांधव, प्रभागातील समर्थक, मतदार आणि जनता मोठ्या संख्येने हजर होती. न्यूज लोकतंत्र एटीनसाठी अय्यूब शाह, येवला.